नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस मे, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा माळवी बैल बाजार दाखवतोय. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. एकच नंबर जोडी आलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शर्ट नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काका, काय किंमत आहे जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार आहे का? कशी दाताला ही?
हां,
किती दाती किती दाती?
हे दोन आहे, चार पाच आधी चार होतोय ना बिंदात.
एक दोन दाती, बिन दाती.
हा हो, बिंदात हा येणे दोन पा चार होतोय आता.
हां हां हा चार होतोय का? एक बिन दाती का? बरं.
काय
कुठले काका आपण?
हे कसं चालतो?
असं आहे का? आणि सिंगलची काय किंमत आहे?
याची पस्तीस हजार.
याची पस्तीस हजार रुपये का?
दोन दोन दात आहे.
हा पण दोन दाती का? चालू आहे का बैलगाडी वखराला?
हो, गाडी वखरला. हो
बैलगाडी वखराला चालू आहे का? बरं. नंबर आहे का तुमचा?
हो, बहात्तर एकोणावीस झिरो आठ वीस चोवीस.
बोला बरं. हम्म हम्म चोवीस. बरं. नेहमी आणता का तुम्ही बैल इथं?
हां, नाही, आपण शेतकरी येतो.
नेहमी आणता का बाजारामध्ये बैल? शेतकरी आहे का तुम्ही?
हो हो, निवांत.
अरे वा, असं आहे का? चल. तर मित्रांनो शेतकरी, हो हो तर चालेल चालेल, काय हरकत.
नाही, आपण काही व्यापारी.
तर मित्रांनो शेतकरीची जोडे जर कोणाला घ्यायचं असेल तर काकांशी संपर्क करू शकता तुम्ही. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. का हो, काय किंमत आहे जोडीची?
हिच्यावाले सांगायचे एक्क्याऐंशी हजार आहे.
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये का? बरं. दादाला कशी आहे जोड?
करदा दे करदा दे कर.
हा करदात आहे का? तर मित्रांनो गावरान खिल्लार जोड आहे, दादाला करदात आहे जोड. यानीची
हिच्यावाले सांगायला साठ हजार आहे.
सांगायला साठ हजार रुपये तिच्यावाले. ती दाताला पूर्ण आहे का जोड?
पूर्ण झाले.
कामाची गॅरंटी राहील तुमच्याकडून पूर्ण?
हा, पूर्ण मार्या बसायचे.
आणि जी हिचे हो, हिचे पासष्ट का?
हिच्यावाले पासष्ट हजार. हा,
तर मित्रांनो हिचे पासष्ट हजार रुपये किंमत आहे. ही कशी दादाला?
हे बी करदात आहे.
हे पण करदात आहे. तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी घे मार्या बसायचे.
तीन जोडी आणली आहे का तुम्ही?
तीन जोड्या आहे.
इथं बाजारामध्ये काही मागणी लागली का जोडींना?
तर मागताय पासष्ट हजाराला मागताय.
कितीपर्यंत मागताय? पासष्ट हजारला मागताय का? आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
आपल्या अपेक्षा आहे सत्तर एकाहत्तर पर्यंत.
सत्तर एकाहत्तर पर्यंत अपेक्षा आहे. तर तुमचा नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव एकोण त्र्याण्णव एकोणसाठ सत्तर चौवेचाळीस तीस.
जोर थोडं जोराने बोला. गाव तुमचं?
पिंपरी शांताराम सुरेश महाजन.
पिंपरीची का? बरं बरं. तर मित्रांनो जोडींची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
मोठे माणसं आहे, दलाल नाही म्हणते मला. तुम्हाला मी फक्त बोलले नाही बोलले. आता एक रुपयाने वर
का हो, काय किंमत आहे जोडीची?
आपल्या पैसे आहे तेवढे
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये का? किती जाती ही जोड?
सहा सहा जाती.
सहा सहा जाती आहे. सर्व कामाला चालू आहे का? बरं, आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? तर मित्रांनो सर्व कामाला चालू आहे. जोड जोड वगैरे बघू शकता तुम्ही. गाव आपलं?
गोंडगाव गोंडगाव.
लोंढगाव. बरोबर. इथं काय मागणी लागली का बाजारामध्ये? बाजारामध्ये मागणी लागली का जोडीला? मागताय? किती पर्यंत मागताय?
ना पंचावन्न पर्यंत मागणी.
पंचावन्न पर्यंत मागताय का? बरं, चालेल बरं का.
बरं भेटा ना उद्या पोहे.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, एकच नंबर बाजार भरलेला आहे मित्रांनो. फुल गर्दी आहे बाजारामध्ये. भैया सिंगल बैलची काय किंमत आहे?
पस्तीस.
पस्तीस हजार. कसा आहे दादाला?
सहा.
सहा दाती का? तर मित्रांनो पस्तीस हजार रुपये बैलची सांगायची किंमत आहे. सहा सहा दाती. काका काय किंमत आहे जोडीची? एकसष्ट हजार रुपये का? किती दाती आहे? दादाला कसे आहे? करदात आहे का? चालू आहे सर या कामाला? बरं, तर मित्रांनो सर्व कामाला चालू आहे. जोड जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
चौतीस चौतीस.
रोकडा आहे का?
ना ना चालू आहे का सगळ्या कामाला?
नाही मारतो बरं तो.
<laughs> तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा फुल बाजार भरलेला आहे. सध्या आता म्हैस बाजार आणि गाय बाजाराचं सीझन ऑफ आहे. आता बैल बाजार फुल तेजीत आहे. आता एक आता तर दिवसेंदिवस जास्त तेज होईल मित्रांनो बाजार. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
भाऊ, काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे का नव्वद हजार.
हम्म नव्वद हजार रुपये का? कसे दाताला आहे?
करदाते.
कर्जात आहे का? आणि जोड?
यांचे पंच्याऐंशी.
त्यांचे पंच्याऐंशी.
हो, हे बी करदाते.
ही जोड कशी दाताला? हे पण करतात आहे. किती जोडे आणले तुम्ही आज?
आम्ही आणले सात, सात वेळ.
हं? सात जोडी आहे का आपल्याकडं? बरं, आ, कामाची पूर्ण गॅरंटी राहील का?
सगळे गॅरंटी.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणारे जोड वगैरे बघू शकता तुम्ही. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
मग होईन ना.
तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. गाव आपलं कळमसर याची आहे का तुम्ही?
कडम सरा.
बरं, तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो, हे फक्त सांगायला किंमत आहे. नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर?
हा, एक्क्याण्णव पंचेचाळीस चोवीस झिरो तीन झिरो पाच.
बोला बरं. हम्म झिरो तीन झिरो पाच. ही पण आपली का जोडी?
हा,
हिचे किती सांगायला किंमत? यांचे पंच्याऐंशी हजार रुपये का? तर चालेल चालेल. तर मित्रांनो, ही जोडचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल, ही फक्त सांगायची किंमत आहे. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे, एकच नंबर बाजार भरलेला आहे मित्रांनो.
लोक बी दिसत असतील त्याच्यात, लोक बी दिसत असतील.
या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व जातीच्या जोड्या पाहायला भेटतील. खिल्लार, माळवी, नेमाडी, आडी, तुमच्या लालकंधारी जातीच्या जोड्या मित्रांनो, त्या सुद्धा तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटतील. गावरान जातीच्या तुम्हाला जोड्या भेटतील मित्रांनो या बाजारामध्ये, बघू शकता. काका, काय किंमत आहे जोडीची?
काय झालं?
काय किंमत आहे बाबा जोडीची?
जोडीचे पासष्ट.
पासष्ट हजार. आणि एकट्याची?
त्याचे पस्तीस.
त्याचे पस्तीस हजार रुपये का? दादाला कशी जोड?
नट्टे जुळले.
आता जोडले आहे का? बरं.
वाटा फटाके गावरानी देखा.
हम्म गावरान आहे ना, बरोबर. हे तर काय मागणी लागली का बाजारामध्ये?
हा
बाजारामध्ये मागणी लागली का? मागताय का बाजारामध्ये कोणी?
हा, हे मागले ते पंचावन्नचे.
कितीला मागली? पंचावन्नला मागितले का? बरं, चालेल, काय हरकत नाही.
तो मागला सत्तावीसचा.
तो सत्तावीसचा मागितला आहे का? बरं, चालेल, काय हरकत. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. बाजार सध्याची मित्रांनो जबरदस्त बाजार भरते आहे. आता बाजार मध्ये भरपूर जोडे आहे मित्रांनो, तर प्रत्येक जोडची तुम्हाला किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या जोडींचे तुम्हाला किमती वगैरे दाखवलेले आहे. आता काही जोड्या पुढं पण आहे मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ लाईक करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा.